Hotel महारत्नाची ही डिलक्स रूम्स आपण पाहतोय. सर्वच रूम्स या ठिकाणी डिलक्स आहेत असं आम्हाला समजलं.
AC 2.5 आहे, नॉन AC 2 आहे.
हे पीठ मळलेलं आहे आणि चपात्या बघा किती झालेल्या आहेत. या ताई सगळ्या लाटतायत. सुकं Chicken आपण पाहतोय बघा. थोड्या वेळातच हे पापलेट फ्राय आपल्याला पाहायला सुद्धा मिळतील. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपली सिरीज चालू आहे, Homestay हॉटेल्सची सिरीज चालू आहे. श्रीवर्धनमध्ये आल्यानंतर पर्यटकांना प्रश्न की श्रीवर्धनमध्ये राहायचं कुठे आणि कोणत्या एरियांमध्ये आम्हाला Hotel चांगलं मिळेल, तर आपले व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आपल्या व्हिडिओजमध्ये भरपूर हॉटेल्स आहेत, Homestay आहेत श्रीवर्धनचे. त्या ठिकाणी व्हिडिओजमध्ये नंबरसुद्धा आहेत, त्या नंबर्सवर कॉल करून तुम्ही ॲडव्हान्स बुकिंगसुद्धा करू शकता. असे हॉटेल्स आपण पाहतोय आणि आज आपण भेट देणार आहोत ते म्हणजे अशाच एका हॉटेलला जिथून समुद्रावर जायला बरोबर 3 मिनटं लागतात. कोकणी पद्धतीचं हे हॉटेल्स आहे ज्या ठिकाणी फ्रेश जेवण मिळतं. आपल्यासमोरच Kitchen आहे, ओपन Kitchen आहे त्या ठिकाणी आणि त्या किचनमध्ये फ्रेश मासे बनवून दिले जातात. व्हेज पाहिजे असेल तर व्हेजसुद्धा सेपरेट बनवून दिलं जातं, नॉनव्हेज बनवून दिलं जातं. फ्रेश मासे खाण्यासाठी या ठिकाणीसुद्धा भरपूर पर्यटक येतात आणि एकदा गेलेले पर्यटक पुन्हा पुन्हा या हॉटेल्सला भेट देतात. असं Hotel Maharatna, मारुती शेठ बोंबले यांचं Hotel Maharatna आज आपण पाहणार आहोत. चला तर तुम्ही सुद्धा आपला हा व्हिडिओ पुढे पुढे बघत राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्रीवर्धनचे पारंपरिक सण आपल्याला पाहायला मिळतील. अजून एक सांगायचं म्हटलं तर आपले कोलंबीचे सुके सोडे, कोलंबीचे सुके सोडे आम्ही दरवर्षी विकतो. अर्धा किलो, पाव किलो, 1 किलोचे पॅकेट्स आपल्याला मिळतात, घरपोच केले जातात. कोणी बाहेरगावी राहत असतील तर त्यांना कुरिअरद्वारे केले जातात. आणि कोलंबीचे सोडे आम्ही पारंपरिक पद्धतीने ते सोलतो, सुकत घालतो. उभे सोडे कोलंबीचे आपल्याला मिळतील. चला तर Hotel Maharatna आज आपण पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा चला माझ्यासोबत हे हॉटेल्स पाहायला.
चला, आलोय आपण Hotel Maharatna या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता आपण हॉटेलला भेट देऊन या ठिकाणच्या रूम्स पाहणार आहोत. या ठिकाणी असलेलं हे सुसज्ज Kitchen, ओपन Kitchen पाहणार आहोत आणि या ठिकाणी अजून कोणकोणत्या सोयी उपलब्ध आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. पण आपल्याला या ठिकाणी माझ्या बॅक साईडला पाहायला मिळेल बघा, अगदी टिपिकल कोकणी स्टाईलचं हे Hotel Maharatna बनविण्यात आलेलं आहे. मारुती शेठ बोंबले याचे मालक आहेत आणि आपले मित्र संतोष भगत हे Hotel चालवतात. आपण या ठिकाणी त्यांच्या मॅनेजर्सना सुद्धा भेटणार आहोत आणि त्या ठिकाणच्या सगळ्या सोयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण Hotel Maharatnaमध्ये आतमध्ये आलेलो आहोत, प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आपण प्रथम या ठिकाणच्या मॅनेजर्सना भेटूया आणि रूमसुद्धा पाहूया. Hotel Maharatnaमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. समोरच दिसलेलं आपल्याला हे ओपन Kitchen, छान असं हे Kitchen आपण पाहतोय. या रूमसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील बघा, अगदी कौलारू कोकणी पद्धतीत असलेलं हे Hotel Maharatna आणि या ठिकाणच्या या रूम्स आपल्याला पाहायला मिळतात. याच्या पाठीमागेच नारळ पोफळीच्या या बागासुद्धा सुंदर असं हे निसर्ग आपलं लक्ष वेधून घेतं. चला या ठिकाणच्या आपण रूमसुद्धा पाहूया आणि या ठिकाणी आपल्याला यांचं काउंटरसुद्धा आहे Hotel Maharatnaचं. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. मृणाल दवटे.
रुणाल दवटे आहेत बघा. रुणाल दवटे हे आपल्या श्रीवर्धनचेच आहेत. आपले मित्र ऋषीनाथ दवटे यांचे चिरंजीव आहेत आणि या ठिकाणी हे मॅनेजर्स म्हणून काम करतात.
रुणालजी नमस्कार.
नमस्कार.
आपल्या इथे किती रूम्स आहेत एकूण?
आपले इथे टोटल 8 रूम आहेत.
8 रूम आहेत का?
8ही रूम आपले AC non AC दोन्ही ह्याच्यात डिवाइड करून.
कन्वर्ट करू शकता तुम्ही AC मध्ये आणि नॉन AC मध्ये कन्वर्ट करू शकता.
हां, नॉन ACमध्ये. त्या आपल्या इथे एक अशी रूम आहे की तिथे म्हणजे असे फ्रेंड लोक आले ना तर 10 ते 8 जण झोपू शकतात.
म्हणजे मोठी रूम्स आहे, हॉल टाईपमध्ये रूम्स आहे तुमच्या इथे.
मोठी रूम्स अवेलेबल आहे. हां, ओके.
आणि ती AC आहे का?
AC non AC ती आहे, दोन्ही आहे, दोन्ही.
AC non AC देऊ शकता तुम्ही सगळ्या.
हां,
आणि रुणाल, आम्हाला सांग की या ठिकाणी अजून कोणत्या कोणत्या सोयी आहेत?
तर आपल्या इथे AC रूममध्ये AC आहे, TV आहे, वायफाय फ्री आहे, प्लस जनरेटर आहे. 24 तास, हां, 24 तास बॅकअप.
जनरेटर बॅकअप सुद्धा आहे आणि वायफाय सुद्धा आहे,
हां, 24 तास बॅकअप, 24 तास वायफाय, गरम पाणी आहे.
गरम पाणी वगैरे मिळतं.
हो.
आणि आम्हाला या ठिकाणी प्रथम दर्शनी दिसलं ते म्हणजे तुमचं Kitchen, सुसज्ज असं हे Kitchen, ज्या ठिकाणी आम्हाला समजलंय की फ्रेश मासे बनवून मिळतात आणि Konkani, pure Konkani type, आणि कस्टमरला फ्रेश पाहिजे असेल म्हणजे जशा पद्धतीत पाहिजे तसं बनवून देता असं आम्हाला समजलेलं आहे.
Kitchen. हां, प्युअर फ्रेश मासे, pure Konkani type, pure Konkani type, fresh तसंही तर. हां,
त्याच्यामुळेच आपण Hotel Maharatnaला आज भेट देतोय आणि सर्वजण आपल्याला पाहतायत.
हो हो, ठीक आहे, दाखवतो ना सर.
आम्हाला रूम्स दाखवाल का तुमच्या? चला यांच्या रूम सुद्धा बघूया. आणि या ठिकाणी नंबर्स दिलेले आहेत ना रूम्सला, हे जसं की 109 आहेत, 108 आहे. चला यांच्या रूम्स बघूया. या ठिकाणचे मॅनेजर्स रुणालजी आपल्याला रूम्स दाखवत आहेत. Hotel Maharatna. चला आपण 107 नंबर रूम्स पाहतोय. या ठिकाणी चेकआउट टाइम दिलेला आहे सकाळचं 10चं आणि चेक इन 11चं आहे. म्हणजे सकाळी 11 वाजता आलात तर सकाळी दुसऱ्या दिवशी 10 वाजता तुम्ही जाऊ शकता. Hotel Maharatnaची ही डिलक्स रूम्स आपण पाहतोय. सर्वच रूम्स या ठिकाणी डिलक्स आहेत असं आम्हाला समजलं. टीव्हीची सोय आहे आणि डबल बेडची छान आणि सुंदर स्वच्छ असलेली ही रूम आपण पाहतोय. वायफाय सुविधा सुद्धा या ठिकाणी आहेत. छान रूम्स आपल्याला पाहायला मिळते. वॉशरूम सुद्धा पाहूया. वॉशरूम आपण पाहतोय, वेस्टर्न टाईपचं हे वॉशरूम स्वच्छ आहे, सुंदर आपल्याला पाहायला मिळतंय. आणि रुणालजी आपल्याला सांगतायत की खिडकीमधून तुम्ही पाहिलं की या ठिकाणी बाग तुम्हाला पाहायला मिळेल.
खिडकीच्या मागून बाग वगैरे.
Shrivardhanमध्ये कुठेही तुम्ही हॉटेल्सला थांबलात तर तुम्हाला नारळी पोफळीच्या या बागा पाहायला मिळतात. सुंदर बागेमध्ये सुद्धा तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. रुणालजी, अशाच टाईपच्या सर्व रूम्स आहेत का आपल्या इथे?
सेम रूम असेच टाईप आहे, सेम, टोटली सेम.
सेम आहेत का? अजून एक रूम पाहायची आपण.
अजून एक दाखवतो तुम्हाला.
चला आपण या सर्व रूम्स तर पाहणारच आहोत, पण अजून एक रूम्स आपण पाहायला जातोय.
या ठिकाणी आपण पाहतोय बघा, प्रत्येक रूम्सला हे नंबर्स दिलेले आहेत. पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आपण किचनमध्ये सुद्धा जाणार आहोत यांच्या किचनमध्ये, कारण का त्या ठिकाणी फ्रेश मासे आपल्याला ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीत बनवून दिले जातात. असं हे Kitchen सुद्धा आपण पाहणार आहोत. चला आपण दुसरी एक अजून एक रूम पाहूया. अशाच सर्व रूम्स आहेत. ही रूम आहे नंबर 104 आहे. या ठिकाणी अजून एक दिलेलं आहे बघा, या ठिकाणी लिहिलेलं आहे एक्स्ट्रा पिलो पाहिजे असेल तर 50 रुपये आणि एक्स्ट्रा बेड पाहिजे असेल तर 200 रुपये आकारले जातात. ही 104 नंबरची रूम्स आपण पाहतोय. ही सुद्धा डबल बेडची सुंदर अशी रूम आपल्याला पाहायला मिळते. रंगसंगती या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. टीव्ही आहे, वायफाय आणि जनरेटर बॅकअप या सर्व रूम्सना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वॉर्डरोब सुद्धा आहे, आपल्याला या ठिकाणी वॉर्डरोब सुद्धा पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी तुम्ही कपडे सुद्धा ठेवू शकता. वॉर्डरोब आहे आणि यांचं हे वॉशरूम, या 104 नंबरचं हे वॉशरूम सुद्धा आपण पाहतोय. छान आणि सुंदर असं हे वॉशरूम आपल्याला पाहायला तर मिळत आहे, पण प्रत्येक रूम ही स्वच्छ आणि साफ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चला, छान अशी ही रूम 104 नंबरची रूम सुद्धा आपण पाहिली. आणि आपल्याला हॉल पाहायचं होतं, पण हॉल बुकिंग आहे असं म्हणतात. बुकिंग आहे ना हॉल?
बुकिंग आहे सर.
या ठिकाणी आज बुकिंग आहे. ही 104 नंबर सुद्धा आता संध्याकाळी जाईल असे रुणालजी सांगतात. छान असं हे Hotel Maharatna आज आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी काही पर्यटक सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण भेटूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया हॉटेलबद्दल. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. कल्पना सोनार.
कल्पना वहिनी आहेत, सोनार वहिनी आहेत. आणि कुठून आलात आपण?
आम्ही पनवेल.
पनवेलमधनं. आणि याच्या आधी सुद्धा या ठिकाणी आलेला आहेत का?
हो, मुलगा वगैरे आलेला.
मुलगा वगैरे आल्यात, तुम्ही प्रथमच आलेले आहेत. कसं वाटलं Shrivardhan?
छान आहे, एकदम मस्त.
छान आहे. चला, यांनी सांगितलं आपल्याला की Hotel छान आहे आणि या प्रथम आले आहेत, यांची मुलं वगैरे श्रीवर्धनमध्ये येत आहेतच. चला, या ठिकाणी ते आता समुद्रावरनं आलेले आहेत. पर्यटक या वीकडेजला सुद्धा आपल्या Shrivardhan शहरामध्ये भेट देत असतात. असं हे ऐतिहासिक शहर असलेलं Shrivardhan जे आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार वहिनी, काय नाव आपलं?
कल्याणी.
कल्याणी. Shrivardhan पाहायला आलात आणि कसं वाटलं Shrivardhan?
हो. अजून पाहायचे आम्हाला. आताच.
अजून पाहायचं आहे, आजच आलायत.
हो.
बघा, ह्या आजच आल्यात आणि यांना पाहायचं आहे, यांनी ही रूम्स बुकिंग केलेली आहे. नमस्कार दादा, हे 101 मध्ये राहिलेले आहेत.
नमस्कार.
श्रीवर्धनमध्ये याच्या आधी आलेले आहेत का?
नाही, फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइम आलेले आहेत आणि आज Shrivardhan पाहणार आहात आणि आज हॉटेलला बुकिंग केलेली आहे 101 नंबरची रूम्स.
कसं वाटलं या ठिकाणी Hotel पाहून आपल्याला?
Hotel तर छान आहे, रूम पण छान आहेत.
रूम पण छान आहे. या ठिकाणी असलेलं ओपन Kitchen सुद्धा आहे आणि या ठिकाणी फ्रेश मासे, मासे खाता आपण?
हो. नाही, प्युअर व्हेज.
प्युअर व्हेज आहेत.
हां.
प्युअर व्हेज सुद्धा या ठिकाणी मिळतं आणि छान असं बनवून दिलं जातं. चला तुम्ही सुद्धा फिरा आणि परत परत श्रीवर्धनला भेट द्या. चला पर्यटकांना तर आपण भेटतोयच, पण रुणालला सुद्धा विचारूया की या ठिकाणच्या रूमचं भाडं किती आहे एका दिवसाचं आणि या ठिकाणी जे जेवण मिळतं, शाकाहारी मांसाहारी जेवण मिळतं, ते जेवण आणि या ठिकाणी बनवून दिलं जातं त्याचं प्राईस किती आहे ते सुद्धा आज आपण रुणालकडनं माहिती करून घेणार आहोत. चला आपण रुणाल काउंटरवर असतील त्यांना भेटूया आपण. रुणाल, आम्ही पर्यटकांना पण भेटलेलो आहोत, पर्यटकांनी सुद्धा छान असं फीडबॅक दिलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
ओके. ओके. काही नाही, कारण की जे रेग्युलर कस्टमर येतात ना ते परत परत आपल्या इथे हॉटेलला येतात आणि Hotel हां, कस्टमर परत हां, रेस्पॉन्स देतात, परत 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 येतात.
हो, आम्हाला असं समजलं आहे की एकदा गेलेले ते रेफरन्स वगैरे देतात.
त्यानंतर जी सर्व्हिस त्यांना दिली जाते त्यानुसार ते दुसऱ्या कस्टमरला पाठवू शकतात.
छान असं आम्ही बघितलं की सर्व्हिससुद्धा छान आहे या ठिकाणी.
छान Hotel. ओके.
आता आपण Kitchen पाहणार आहोत, पण आम्हाला पहिल्यांदा सांगा की आपण जे रूम्स पाहिले, आपण 107 नंबर पाहिली, 104 नंबर पाहिली, तर या सगळ्या रूमचं भाडं एकच आहे का?
हां. हां. 104 पाहिले. या सगळ्या रूमचं भाडं एकच आहे, फक्त आपल्या इथं जो हॉल आहे ना त्याचं भाडं चेंज आहे.
हां, हॉलचं काय जास्त आहे का कमी आहे?
हां, जास्त आहे.
जास्त आहे का?
हां.
आणि एका रूमचं भाडं किती आहे?
AC 2.5 आहे, नॉन AC 2 आहे.
AC 2500.
AC 2500.
बघा, आपल्या खिशाला परवडेल असं आहे. म्हणजे छान अशा रूम्स आहेत आणि डिलक्स रूम्स आहेत, त्याचं 2500 रुपये भाडं आहे या ठिकाणी.
डिलेक्स रूम आहे. हां.
आणि नॉन AC असेल तर 2000.
2.
आणि हॉलचं भाडं किती आहे?
हॉलचं AC 3.5 आहे आणि नॉन AC 3 आहे.
AC 3.5 आहे आणि नॉन AC 3 आहे.
3.5. 3 आहे.
आणि या ठिकाणी आपण फ्रेश मासे वगैरे बनवतोय, तर आम्हाला सांगा कोणते कोणते मासे तुम्ही बनवता या ठिकाणी?
सर्व सर्व टोटली बनवून भेटेल. सुरमई, पापलेट, प्रॉन्स, बोंबील, बांगडा जे अवेलेबल असेल ते आम्ही बनवून देणार कस्टमरला.
प्रॉन्स वगैरे, बोंबील, मार्केटमध्ये जे अवेलेबल किंवा कस्टमरला जे पाहिजे असेल ते तुम्ही बनवून देता.
मार्केटला हां. हां, जे कस्टमर आणून देतील ते पण आम्ही बनवून देऊ शकतो.
साधारण आम्हाला सांगा की सुरमई थाळी पाहिजे असेल कुणाला तर कशी देता तुम्ही?
हां. सुरमई थाली 350 रुपये आहे.
350.
पापलेट थाली 400 आहे.
पापलेट थाळी 400 आणि बांगडा थाळी पाहिजे असेल तर 250 रुपये.
250 रुपये. हो.
अगदी अल्प दरामध्ये या ठिकाणी आपल्याला जेवणसुद्धा मिळतं बघा. आणि काही कस्टमर्स हे बाजारातून विकत घेऊन येतात मासे वगैरे आणि ते तुम्हाला बनवायला देतात, तर ते बनवून देता का?
बरोबर. हां. बनवून देतो.
कसा किलो घेता?
1 kg 400 रुपये.
एका किलो मागे 400 रुपये तुम्ही बनवायचे घेता.
400 रुपये. हो.
आणि काही लोक शाकाहारी आहेत. आता काही कस्टमर्स आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाले की शाकाहारी आहेत, तर शाकाहारीसाठी वेगळं स्पेशल बनवता का?
हां. सगळं वेगळं, म्हणजे टोप, पातेलं वगैरे जे आहेत ना भांडी, ते सगळे वेगळे असतो.
हां, वेगळी भांडी आणि त्याच्यातनं शाकाहारी जेवण तुम्ही देता.
शाकाहारी देतो.
आणि काही लोक स्पेशल मोदक खायला येतात आपल्या इथे
मोदक कसं आहे माहिती आहे सर, मोदक आपण बनवत नाही. कस्टमरनी जर ऑर्डर दिली तर ऑर्डरनुसार आपण मोदक बनवून देऊ शकतो.
ऑर्डर्सप्रमाणे, म्हणजे रेग्युलर नाही बनवत, म्हणजे ऑर्डर्सप्रमाणे बनवता.
ऑर्डरप्रमाणे. रेग्युलर नाही बनवत. ऑर्डरप्रमाणे आपण बनवतो.
आणि पुरणपोळ्या ऑर्डर्सप्रमाणे.
हा, ते सगळं ऑर्डर प्रमाणे, कारण की त्याला टाइम पण.
बघा, शाकाहारी जेवण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर्स देऊ शकता.
हा.
ऑर्डर्सप्रमाणे या ठिकाणी बनवले जातात. आणि काही आम्हाला आवडतात ते म्हणजे कोंबडी वडे, आणि आम्ही बघणारच आहोत आता किचनमध्ये.
हो.
आपण Kitchen पण पाहायचं का?
हो, पाहूया ना.
चला, दाखवतंय का आम्हाला?
हो, चालेल.
चला, यांचं Kitchen सुद्धा आपण पाहूया. चला, रुणाल आपल्याला Kitchen सुद्धा दाखवतोय. आपण किचनमध्ये आता जाणार आहोत.
हे आपलं ओपन Kitchen आहे.
ओपन Kitchen आहे का? चला, आपण किचनमध्ये जाऊया. आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि प्रथम दर्शनी आपली ताई दिसलेली आहे. ताई नमस्कार. नीतू ताई आहेत या.
नमस्कार. नमस्कार.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय बघा, छान स्वच्छ आणि सुंदर असं हे Kitchen आहे. ताई, ओपन Kitchen आहे ना या ठिकाणी?
Open open.
आणि अगदी रूम्सच्या समोर बघा, समोर या रूम्स आपल्याला पाहायला मिळतात आणि पर्यटकांना पाहता येईल असं हे Kitchen आहे समोरच. या ठिकाणी आपल्याला फ्रेश जेवण मिळतं, आपल्याला पाहायला मिळतात. बघा, हे पीठ मळलेलं आहे आणि चपात्या बघा किती झालेल्या आहेत. या ताई सगळ्या लाटतायत, वहिनी सुद्धा आहेत आपल्या. चपात्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कदाचित कस्टमरांची ऑर्डर्स आहे. वहिनी नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. स्वप्नाली दवटे.
स्वप्नाली वहिनी आहेत. आणि आज काय ऑर्डर्स आहे का कस्टमरांची?
हो हो, ऑर्डर आहे.
चपात्यांची?
हो.
Chapati आणि काय?
Chicken.
Chicken मटण सुद्धा.
हां.
Chicken मटण झालंय का?
हो हो, झालं आहे.
झालंय का?
हो, झालं.
चला, आपण यांचं Chicken मटण सुद्धा पाहणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात बघा की चपात्या लाटणं हे चालू आहे. चपात्या आपण पाहतोयच, पण नीतूताईंना विचारूया. नीतूताई, आम्हाला Chicken झालेलं आहे या वहिनीने सांगितलेलं आहे.
झालं झालं.
Chicken वगैरे पाहायला मिळेल का?
मिळेल मिळेल.
चला Chicken बघूया आपण. अरे वा, छान अशी तरी आलेली आहे का? हे सुकं आहे का?
हा, हे सुका आहे.
सुकं Chicken आपण पाहतोय बघा, छान वास पण छान आलेला आहे. आणि या टोपामध्ये काय आहे?
रस्सा आहे.
या ठिकाणी रस्सा आहे का?
हम्म.
बघा, या ठिकाणी चिकनचा रस्सा आहे आणि या टोपामध्ये आपल्याला सुकं पाहायला मिळालं. आज Chicken मटण ऑर्डर्स आहे का?
हो.
आणि शाकाहारी जेवण वगैरे?
शाकाहारी पण आणि मांसाहारी पण दोन्ही.
शाकाहारीची पण ऑर्डर्स आहे का? आणि शाकाहारी वेगळं बनवता असं आम्हाला रुणालनी सांगितलं.
हो हो,
शाकाहारीमध्ये काय काय आज झालंय का बनवून?
बनवून झालेला आहे.
दाखवताय आम्हाला?
हो, दाखव.
चला, आपण या ठिकाणी शाकाहारी डिश सुद्धा पाहूया.
हॅलो.
ताई आपल्याला दाखवत आहेत. हे काय आहे?
पनीर आहे, मटर.
हो हो, चालेल चालेल.
पनीर मटर आहे. पनीर मटर.
आणि
हे सगळे शाकाहारी जेवणाचे टोप्स आपल्याला पाहायला मिळतात.
आणि बटाट्याची भाजी आहे.
बटाट्याची भाजी आहे आणि वरण,
आणि डाळ आहे. वरण.
छान असं हे वरण आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सर्व शाकाहारी जेवण आणि या ठिकाणी वेगळं असलेलं हे मांसाहारी जेवण सुद्धा आपण पाहिलं, छान असं आहे. या ठिकाणी आपले मित्र संतोष भगत, मगाशीच आपल्याला सांगितलं की संतोष भगत हे Hotel चालवतात.
स्वतः मालक संतोष भगत जे आपल्याला पाहायला मिळतात, हे सुद्धा किचनमध्ये सर्वांना मदत करतात आणि मसाले वगैरे कोणते टाकले जातात स्वतः आवर्जून बघतात आणि या ठिकाणी सर्वांना मदत करत असतात. असं हे संतोष भगत हे Hotel Maharatna चालवतात. मारुती शेठ बोंबले यांचं हे Hotel Maharatna. संतोषजी नमस्कार.
नमस्कार.
छान असं तुमचं Hotel आम्हाला पाहायला मिळत आहे आणि सर्व पर्यटक आणि सर्वजण आपल्याला बघतायत, आपला जीवांचा परिवार वगैरे. तुमचं हॉटेलसुद्धा छान आहे आणि तुम्ही सुद्धा मदत करता का दररोज?
दररोज दररोज.
दररोज मदत करता. बघा, दररोज मदत करतात. आता हे कांदा स्वतः कापतायत. चला, या ठिकाणी आपण पाहतोय की पापलेट, मगाशी हे धुताना पापलेट आपण पाहिलं आणि या ठिकाणी या नितुताई आहेत, पापलेटना मसाले लावतायत. पापलेटची पण आज ऑर्डर आहे का? हा ताई, पापलेटची.
हो हो, ऑर्डर आहे.
आणि हे पापलेट ते फ्राय करणार आहात?
फ्राय करणार.
फ्राय करणार आहेत. बघा या ठिकाणी मसाले, मगाशी आपल्याला सांगितलं स्वतः संतोष भगत या मसाल्यांकडे लक्ष देतात आणि मसाले बनवून देतात या ठिकाणी. आणि हे पापलेट बघा, आता थोड्या वेळातच हे पापलेट फ्राय आपल्याला पाहायला सुद्धा मिळतील. फ्रेश आहेत ना ताई पापलेट?
हो, फ्रेश फ्रेश आहे, फ्रेश, ताजे आहेत.
एकदम ताजे आहेत. बघा, हे ताजे पापलेट फ्राय करताना आपल्याला पाहायला सुद्धा मिळतील. चला, ताई मसाला लावतायत. सुंदर आणि सुसज्ज अशा सोयीने युक्त Hotel Maharatna आपण पाहिलं, Kitchen पाहिलं, ओपन Kitchen पाहिलं. या ठिकाणी किचनमध्ये सुद्धा फ्रेश जेवण मिळतं आपल्याला. आणि आता आपण या ठिकाणचे जे मॅनेजर्स आहेत रुणाल यांना भेटणार आहोत, त्यांना सुद्धा धन्यवाद बोलणार आहोत आपण. आणि आपण पाहिलं की हा जो Hotel जो चालवतात ते संतोष भगत स्वतः जातीने लक्ष देतात किचनमध्ये, मसाले कोणते टाकायचे आहेत आणि स्वतः कांदा कापत होते ते सुद्धा आपण पाहिलं. चला, रुणालजींना सुद्धा धन्यवाद बोलूया आपण. चला, रुणालजी आहेत काउंटरवर आहेत आणि रुणालजी पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.
छान असं हे Hotel आम्हाला पाहायला मिळालं तुमच्या मार्फत, छान माहिती दिलं.
ओके. हां.
या ठिकाणच्या रूमसुद्धा आम्ही पाहिलं आणि खिशाला परवडेल अशा या रूम्स आहेत.
ओके. हो.
सर्व आपला जीवनची फॅमिली तर बघतंय, पण अख्खं महाराष्ट्र नव्हे तर देश विदेशातून आपल्या इथं Shrivardhan पाहायला आल्यानंतर या Hotel Maharatnaला भेटसुद्धा देणार आहेत सगळेजण.
हां. महाराष्ट्र. हां. ओके.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद रुणालजी.
धन्यवाद सर. तुम्ही जे आमचं Hotel तुमच्या चॅनलला लाईव्ह दाखवलं, म्हणजे यूट्यूब चॅनलला दाखवलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि असेच सहकार्य आमच्या हॉटेलला करत राहा हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जरूर तुम्हाला सहकार्य आमचं हे असेलच. छान असं हे Hotel आपल्याला पाहायला मिळालं, Hotel Maharatna.
चला, छान आणि सुंदर असं हे Hotel Maharatna, सर्व सुखसोयींनी युक्त असलेलं हे Hotel Maharatna आणि पर्यटकांच्या खिशाला परवडेल असं हे Hotel Maharatna आज आपण पाहिलं. या ठिकाणचं हे ओपन Kitchen आणि त्या ठिकाणची असलेली टेस्ट हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. रूम्स पाहिलं, या रूम्स AC non AC सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत आणि या ठिकाणाहून अगदी चालत जाऊन 3 मिनटं लावून तुम्ही समुद्रावर पोचू शकता. असं हे Hotel Maharatna आज आपल्याला आपल्यामार्फत पाहायला मिळालं. आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ तो मला कमेंट्स करून पाठवा. आपल्या कमेंट्स जरुरीच्या आहेत. आणि जाता आता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.